काय आहे?
माझे नाव जय अजयकुमार जाधव आहे.
कोणत्या इयत्तेत शिकतो?
मी इयत्ता चौथीत शिकतो.
तुझ्या शाळेचे नाव काय आहे?
माझ्या शाळेचे नाव आयडियल सोशल एज्युकेशन स्कूल अँड ज्युनियर कॉलेज Nalondi तालुका जिल्हा बीड आहे.
महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता?
महाराष्ट्राचा राज्य पक्षी हरियाल आहे.
महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता?
महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू आहे.
महाराष्ट्राचं राज्य वृक्ष कोणता?
महाराष्ट्राचा राज्य वृक्ष आंबा आहे.
भारताचं राष्ट्रीय फूल कोणते?
भारताचा राष्ट्रीय फुल कमळ आहे.
भारताचे राष्ट्रीय पक्षी कोणते? सर हे चुकायले थोडंसं. राष्ट्रीय विचारायचं फक्त भारताचं नाही चालतंय का?
काही नाही होत.
भारताचे राष्ट्रीय प्राणी कोणता?
भारतात
भारताचा.
हां हां इथे चुकायले.
हां.
भारताचे राष्ट्रीय फूल कोणते?
भारताचे राष्ट्रीय फुल कमळ आहे.
भारताचे भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे.
भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे.
भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ आहे.
भारताचे राष्ट्रीय गीत कोणते?
महारा भारताचे राष्ट्रीय गीत जनगणमन आहे.
भारताचे. भारताचा राष्ट्रीय ध्वज कोणता?
महा भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा आहे.
भारताचे राष्ट्रीय प्रतीके कोणते?
भारताचे राष्ट्रीय प्रतीके राष्ट्रीय ध्वज राष्ट्रीय गीत राजमुद्रा.
भारताचे राष्ट्रीय ब्रीदवाक्य कोणते?
भारताचे राष्ट्रीय ब्रीदवाक्य सत्यमेव जयते आहे.
भारताचे राष्ट्रीय फळ कोणते?
भारताचे राष्ट्रीय फळ आंबा आहे.
भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता?
भारताचा राष्ट्रीय वृक्ष वडाचे झाड आहे. धन्यवाद.